घोरकष्टोद्धरण स्तोत्र अर्थात घोर कष्ट उद्धार करणारे स्तोत्र. मनुष्य जन्म हाच मुळी पाप आणि पुण्य यांच्या संमिश्रणातून साकार होतो. अशा मनुष्य जन्माला आल्यानंतर जन्म आणि मृत्यू या चक्रात अखंडपणे फिरताना होणाऱ्या घोर कष्टाची जाणीव झाल्यामुळे आणि यातून सुटण्याची जीवाची असहाय्यता लक्षात आल्यामुळे स्वतः परमपूज्य श्री सद्गुरू भगवान श्रीपादवल्लभ स्वरूप श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी यांनी या स्तोत्राची रचना केली आहे. या स्तोत्राच्या पठणाने सद्धर्माविषयी प्रेम, भक्ती, सत्संगती याची प्राप्ती होते. त्यामुळे याच देहात सर्व ऐहिक आणि पारलौकिक कामनांची पूर्तता झाल्यामुळे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थांची पूर्तता होऊन भक्ती या पंचम पुरुषार्थाची निश्चितपणे प्राप्ती होते.
अवधूत चिंतन श्री gurudevdatt.
परमपूज्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचा 21वा चातुर्मास शके 1833 म्हणजेच इसवी सन 1911मध्ये कुरुगड्डी अर्थात कुरवपूर येथे संपन्न झाला. कोल्हापूरचे श्रीयुत शेषो कारदेगीकर महाराजांच्या दर्शनासाठी सहकुटुंब आले होते. त्यांना संतती होत नव्हती व तशीच त्यांना कर्जही खूप झाले होते. त्यांची स्वामी महाराजांवर एकांतिक श्रद्धा होती. आपली दुःखे आपल्या देवाला सांगायची नाही तर मग दुसऱ्या कोणाला सांगायची, असा विचार करून या दोन्ही गोष्टी त्यांनी स्वामी महाराजांच्या कानावर घातल्या. श्री स्वामी महाराजांनी श्रीयुत शेषो कारदगीकर यांच्या मंडळींच्या ओटीत नारळ घातला व संतती होऊन कर्ज फिटेल असा आशीर्वाद पण दिला व त्याप्रमाणेच पुढे त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी होऊन त्यांचे सर्व कर्जही फिटले. शेषो कारदगेकर यांच्या प्रार्थनेप्रमाणे महाराजांनी त्यांना एक व्यंकटरमणाचे पदही करून दिले होते. याप्रमाणे आपल्या सर्व अडचणी दूर करून घेतल्यानंतर आपल्याप्रमाणेच सर्व लोकांचे पण कष्ट दूर होऊन सर्व लोक सुखी व्हावे आणि सर्वांना अखंड मंगल प्राप्ती व्हावी म्हणून एके दिवशी श्री शेषो कारदगीकर यांनी श्री स्वामी महाराजांना अशी प्रार्थना केली की माझ्याप्रमाणे सर्व लोकांचे कष्ट निवारण व्हावे म्हणून पाद श्री वल्लभांचा धावा करता येईल असे एखादे स्तोत्र सर्वांसाठी आपण करून द्यावे.
श्रीयुत शेषव कारदगीकर यांच्या इच्छेप्रमाणे श्री स्वामी महाराजांनी घोर संकट निवारण पूर्वक श्री दत्तप्रीतिकारक स्तोत्र रचून त्यांना ताबडतोब दिले. श्री क्षेत्र नरसोबावाडीला हे स्तोत्र रोज म्हटले जाते. याचा अनुभव अनेक लोकांना आलेला आहे आणि काही जण तर रोज 108 वेळा याचा पाठ करणारे आहेत. त्यांचे इहलौकिक आणि पारलौकिक कल्याण झालेले आहे. खरोखरच श्री शेषव कारदगीकर यांचे आपणा सर्वांवरती खूप उपकार आहेत की त्यांच्यामुळे हे दिव्य स्तोत्र आपल्याला प्राप्त झालेले आहे. अवधूत चिंतन श्री gurudevdatt. श्रीपाद श्रीवल्लभ त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवाधिदेव। भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। त्वन्नो माता त्वं पिता तोऽधिपस्वं त्राता योगक्षेमकृत्सद्गुरुस्वं। त्वं सर्वस्वन्नो प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। पापं तापं व्याधिमाधिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदन्यं। त्रातारं नो वीक्षयिषास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। नान्यस्त्राता नापि दाता न भर्ता त्वत्तो देव त्वं शरण्योकहर्ता। कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं। भावासक्तिं चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेन्यत्यो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत्। इति श्रीवासुदेवानन्दसरस्वती विरचितं घोरकष्टोद्धरणस्तोत्रं सम्पूर्णम्। अवधूत चिंतन श्री gurudevdatt.